नमस्कार मित्रांनो, आज आपली चाललेली आहे आखाडी पार्टी. आखाडीचा पहिलाच दिवस आहे ना, पहिला दणका आहे. <laughs> आज बेत आहे चिकनचा आणि बरेच दिवस झालं बेत नव्हता आणि गॅसवरचं खाऊन खाऊन थोडा कंटाळा आलेला, म्हटलं चुलीवरचं खाऊया थोडं चिकन. त्यामुळे आमचा हा प्रोग्राम चाललेला आहे. आणि
इकडे लखन भाऊ आमचे लसणाच्या कुड्या सोडत आहेत.
<laughs> एकदम देशी लसूण आहे छोटासा.
बघू शकता मित्रांनो तुम्ही.
लसूण पण देशी आहे, गावरान.
गावरान एकदम सुगंध येतो या, पण छोटा आहे त्यामुळं सोलायला भरपूर वेळ लागणार आहे.
इकडे देशी कांदा, घरचेच नारळाचे खोबरे काढले मित्रांनो. इकडे आहे लाल बुंद असा टमाटो.
हा,
नियोजन आहे जबरदस्त.
जबरदस्त नियोजन आहे. पण
मित्रांनो, गावरान गावरान एक नंबर असं चिकन बनवणार आहे आपण.
सास
सातारी एकदम कडक असे गावरान चिकन धावणार आहे आम्ही तुम्हाला.
आणि
नियोजन पण जबरदस्त चालू आहेत. आमचे बंधू आहेत इकडे, अजून लसणाच्या कुड्याच सोलत आहेत.
लाल एकदम मसाला असतोय सातारचा, एकदम झणझणीत एकदम असा
मित्रांनो, व्हिडिओ फक्त कंटिन्यू करा, एकदम असा चुलीवरचा.
सगळा रेसिपी तुम्हाला आज दाखवतोय मित्रांनो. एकदम मसाला बिसाले रेडी करून आपले घरचंच लाल मसाला आहे, चटणी बोलतायत त्याला, सातारी चटणी, एकदम झणझणीत असा फ्लेवर आणि लाल रंग येणार आहे.
गावाकडील सुंदर असे वातावरण, ढगाळ वातावरण आहे.
सुंदर असं वातावरण.
संध्याकाळची वेळ आहे आता मित्रांनो. मित्रांनो, आमच्या बंधूंच्या आईने आत्ताच पातेल्याला सुद्धा असा बाहेरून माती लावून घेतली आहे. बघू शकता आपण, ठेवले बघुले सुकायला. मित्रांनो, पातेल्याला माती लावलेली आहे जेणेकरून पातेले बाहेरून जास्त काळ होत नाही. पण बघू शकता, सातारी भाषेत त्याला भगुलं पण म्हणतात. बंधू वाटच बघत आहेत, गेले.
मित्रांनो, लसूण बारीक आहे पण काय करायचं, चवीसाठी आपल्याला हा छोटासा लसूण सोलावा लागतोय. एकदम अशा छोट्या छोट्या आहेत पण लसूण देशी असल्यामुळे आहे ना आपल्या आज चिकनच्या रस्स्याला म्हणजे चव आणि त्याबरोबरच एक लज्जतदारपणा येणार आहे. त्यामुळं तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. अजून आपल्याला तर मसाला तयार करायचे आहेत आणि मसाला तयार करून झाल्यानंतर मस्तपैकी तुम्हाला दाखवतो कशी रेसिपी आहे ती. आणि तुम्हाला एकदम असं तोंडाला पाणी सुटणार, 100% गॅरंटेड आहे. तर स्टे ट्यून होताच. चलो लेट्स. मित्रांनो, एकदम अशी गावाकडची ज्वारीची भाकरी एकदम पांढरी म्हणजे शुभ्र आहे, त्यामुळे आज एकदम झणझणीत ताव मारायचे. बाजरीचीच करायची होती पण आता ज्वारीची केली. ज्वारीची बिन बाजरी एकदम मस्त लागणार आहे चिकन. मित्रांनो, हा मसाला बघू शकताय, आमच्याच रानातल्या लाल लाल अशा बेडग्या मिरच्या आणि हा एकदम असा झणझणीत असा मसाला आहे घरचा. या मसाल्याचाच आपल्याला चिकनचा रस्सा बनवायचा आहे. आणि हा मसाला एकदम असा आत्ता म्हणजे असं वाटतंय की या मसाल्यातून असं खुशबू येतात ना, आणि खाल्ल्यानंतर तर चव बघितल्यानंतर तुमच्या तोंडाला पाणी सुटणार एकदम नक्की. आणि जर तुम्हाला असे मसाले ऑनलाईन जर बनवून पाहिजे असले ना तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला घरपोच आम्ही मसाले देण्याची सुविधा करू. मित्रांनो, आता हे आपण चिकन काढून घेतोय. असं 2.5 किलो चिकन आणलेलं आहे आणि आता आपण स्वच्छ असं धुवून घेणार आहे. या तुम्ही बघू शकताय, चिकन एकदम गावाला चांगलं मिळतं सिटीतल्यापेक्षा. कारण मित्रांनो, आता आपण बघू शकताय मस्तपैकी नळाला पाणी आलेलं आहे स्वच्छ आणि आपण असं चिकन स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि आता चिकन स्वच्छ केल्यानंतर आता मस्तपैकी आपण त्याला चिकनची आता रेसिपी बनवणार आहे. ते असं एकदम स्वच्छ असं चिकन धुवून घेतलेलं आहे, कारण की मी थोडं ज्वारीचं पीठ टाकलेलं, त्यामुळे ज्वारीच्या पिठामुळं तुम्ही बघू शकता पीस एकदम स्वच्छ असा नीट अँड क्लीन झालेला आहे. ठीक आहे मित्रांनो.
नुसतं ते हीच घ्या तवा.
मित्रांनो, बघू शकताय मस्तपैकी मी आता मसाला कांदा आहे ना, मस्तपैकी छोटासा कांदा करून घेतलेला आहे आणि हाय गॅसच्या हाय फ्लेमवर त्याला म्हणजे भाजेपर्यंत असं त्याला मी मस्तपैकी हे करून घेतोय. थोडं त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे नॉर्मल, कारण की आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. आणि हे बघू शकताय कांदा हा एकदम असा पिंकिश कलरचा झालेला आहे, लालसर झालेला आहे थोडा. आणि त्यामध्ये आपण बरेच आता गोष्टी टाकणार आहे. लसूण बिन टाकलेला आहे.
बंद करा गॅस, कमी करा गॅस.
मित्रांनो, आता हा कांदा भाजलेला एका प्लेटमध्ये मी असं काढून घेतोय आणि कांदा आणि त्याबरोबर आपला घरचा देशी लसूण आहे तो काढून घेतोय. त्यानंतर आता आपल्याला टोमॅटो आणि त्याचबरोबर टोमॅटो आणि
टोमॅटो नुसतं परत.
खोबरं आपल्याला असं टाकून घ्यायचं आहे. खोबरं पण आपल्याला मस्तपैकी थोडं गरम करून घ्यायचं आहे, कारण की एक अलगशीच वेगळीच अशी टेस्ट हे भाजून घेतल्यामुळे येते. आता आपण मस्तपैकी हे खोबरंही गरम करून घेतलेलं आहे आणि खोबरं बघा थोडंसं असं साईडनं आपण बघू शकताय थोडंसं असं भाजलं, यामुळं थोडं खरपूस अशी टेस्ट येते आणि चिकनला एकदम रंगतदार अशी टेस्ट येणार आहे. आता त्यानंतर आपण घेतोय टोमॅटो. टोमॅटो टोमॅटो असा छोटासा चिरून घेतलेला आहे आणि आपल्या ही कोथिंबीर घेतलेली आहे, एकदम गावाकडची व्यवस्थित क्लीन करून घेतलेली आहे. आता ही आपल्याला कोथिंबीर मीठ टाकायची आहे ग्रेव्हीमध्ये आणि त्यानंतर ग्रेव्ही कशी होते ते आपण बघूया.
झोपली.
हा बघा टोमॅटो, हाय फ्लेमवर आपल्याला टोमॅटो बिन खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. मित्रांनो, गावाकडे असं पार्टी आणि एक
अरे.
आता आपण मसाला बारीक करून घेतो. मित्रांनो, बघू शकता आता ग्रेव्ही एकदम मस्त अशी ग्रेव्ही झालेली आहे आणि आपण अशीच ग्रेव्ही तयार करतोय आपल्या चिकनच्या या रेसिपीसाठी. तर असं तुम्ही असंच बघत राहा. बघू शकताय मित्रांनो, किती ग्रेव्ही छान झालेली आहे. असं गरम केल्यानंतर ग्रेव्हीचा एकदम असा खमंग बिन खुशबूदार येतोय. एकदम आता मसाला एकदम छान होतोय आणि आपली चिकनची पार्टी बिन आज एकदम मजेदार आणि लज्जतदार होणार आहे. तर तुम्ही असंच व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा. आम्ही तोपर्यंत मसाला तयार करून घेतोय आणि आता चिकन फ्राय करताना तुम्हाला बघूया. मित्रांनो, आता बघू शकताय मसाला एकदम रेडी झालेला आहे आणि आपली अशी ही ग्रेव्ही एकदम अशी खमंगदार ग्रेव्ही तयार झालेली आहे.
बंद करा.
मित्रांनो, आता आम्ही हळद टाकून घेतोय. 2 स्पून घेतलेले आहेत. अजून टाकायचं बस. मित्रांनो, आता हे आपण मोठं नमक टाकून आणि हळद घेतलेली आहे टाकून मग मस्तपैकी आपण त्याला मॅरिनेट करण्यासाठी थोडं ठेवतोय, मिक्स करतोय सगळं. आणि थोडं मॅरिनेट झाल्यानंतर आहे ना मस्तपैकी हे हळद ही सगळ्या चिकनमध्ये अशी मिसळेल आणि त्यानंतर आता आपण पुढची रेसिपी बघूया. मित्रांनो, बघू शकताय मस्तपैकी चूल
थांबा थांबा, चालू केले का नाही?
ठेवा आता, चला.
मित्रांनो, मस्तपैकी चूल पेटवलेली आहे. आता चूल छानशी पेटलेली आहे. चुलीवर आपला आता बेत चाललेला आहे असा.
केला का तुला फोन?
उचल ना. हा, तरी चाललं.
लाईट आली, लाईट आली.
झोपलं का काय?
टाका पटपट, तर डायरेक्ट टाका की तेल. धरा धरा धरा, जाळ घाला. मसाला टाका, चला.
थोडं दे केव्हा.
हे पिकवून देऊ का खोबरं? मोठं राहील.
द्या.
टाक एक खायला.
थोडं राहणार एखादं एखादं.
राहू दे, नाही काय होत. जळक्यातला का अख्खा हाडो खाताय, अख्खा पिसली.
सगळ्यांना
हम्म.
धरा.
होय.
नको इकडे. इकडे म्हणलं की गरम होणार, परत नाही तुला जाईल.
बघू शकताय आता ग्रेव्ही कशी एकदम मस्तपैकी झालेली आहे ग्रेव्ही. आणि आपण मसाले भाजून घेतल्यामुळं तव्यावर थोडं एक काळसर असा आलेला आहे, जे आपण काळं चिकन, काळ्या रश्श्यातील चिकन आज बनवणार आहे. आणि त्याबरोबर आता आपल्याला सातारी लाल मिरची पण ह्याच्यामध्ये टाकायची आहे. मसाला छानसं तेल सोडायला लागलेले आहेत आणि म्हणजे आपला मसाला पूर्णपणे हे झालेला आहे, मिक्स झालेला आहे आणि शिजून मसाला रेडी आहे आपला पुढची आपली रेसिपी तयार करण्यासाठी. मित्रांनो बघू शकताय मस्तपैकी मसाल्यानं आपलं तेल सोडलेलं आहे, त्यामुळे मसाला आपला पूर्णपणे शिजलेला आहे. त्यानंतर आता आपण आपलं घरचं जे लाल तिखट आहे ना, जे घरचा लाल मसाला आहे बेडग्या मिरच्यांचा, आणि तो आता आपण मसाला याच्यामध्ये इन्सर्ट करणार आहे. मित्रांनो हे बघू शकताय मी एक 4 स्पून लाल मसाला घेतलेला आहे आपला घरचा, आणि हा
चारच पण आहे का तो?
बघू शकतोय मस्तपैकी असं आपण त्याला मसाल्यामध्ये हे करून घेतोय. त्यामुळे मसाल्याला आपल्या ग्रेव्हीला रेडिश एकदम असा कलर येतोय. थोडा मी जाळ कमी करतोय, मंद आचेवर, म्हणजे आपला हा मसाला त्या मसाल्यामध्ये एक जीव होताना दिसतोय आपल्याला इथे.
हम्म.
मित्रांनो आपण थोडा एव्हरेस्टचा चिकन मसाला थोडा टाकतोय,
करपला मसाला. हलवा फर्स्ट.
थोडं आपल्याला खमंग
वासले भारी होता.
येण्यासाठी.
हॅलो, ये इकडं. काय करते? इथं ये, आमच्या शेडच्या इथं. शेडच्या इथं ये.
चिकन टाकायला फोन घेतोय मित्रांनो. बघू शकताय तुम्ही, चिकन मस्तपैकी असं मॅरिनेट झालेलं आहे.
अरे बापरे, खूप झालं ते. रस्सा होतोय का नाही? त्यात रस्सा सगळा बुजतोय का हो? ते सगळं आता
दुसरं काहीतरी घे. मित्रांनो बघू शकताय आपण आता पूर्ण असा मसाला त्याच्यामध्ये मस्त एकजीव करून घेतलेला आहे चिकनला. आणि आता आपण ह्याच्यामध्ये थोडं एक 5-10 मिनिटासाठी अंगचं पाणी सुटायसाठी आपण आपला तसाच मसाला ठेवतोय.
रस्सा फिरवतो सगळा.
टाट. मित्रांनो बघू शकताय एकदम चुलीवर असा एकदम छानसा असा जाळ लागलेला आहे आणि मस्तपैकी सौम्य आणि मंद आचेवर हे चिकन आज तयार होत आहे. आणि बघू शकताय तुम्ही, आम्ही वर गरम पाणी करायसाठी ठेवलेलं आहे. हे पाणी आपल्याला परत आतमध्ये चिकन ज्यावेळेस अंगच्या पाण्याने शिजेल त्यावेळेस आपण हे गरम पाणी टाकणार आहोत. आणि आता ही रेसिपी आता तुम्ही बघू शकताय, थोड्या वेळानंतर जसं गरम पाणी जसं आम्ही ह्याच्यामध्ये टाकू त्यानंतर आता तुम्ही बघा मस्तपैकी खमंग असा तवंग आलेला दिसेल आणि रस्सा एकदम झणझणीत सातारी चिकनचा रस्सा आपल्याला बघायला मिळेल.
काय? 1, 2, 3. 1, 2, 3.
तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा. हां, इथं बघू शकताय प्रेक्षक इथं म्हणजे तयारीत आहेत की कधी चिकन तयार होतंय आणि कधी आम्ही जेवायला बसतोय.
मला घेऊच नका, आम्हाला घेऊच नका.
चिकनची वाट बघत बसलेले प्रेक्षक.
आम्ही प्युअर व्हेज आहे. आम्ही फोन बघ.
आहेत.
मित्रांनो, आपण जे बघत आहे ना, हे शेतातीलच कांदे आहेत आणि ह्याच कांद्याचा वापर करून आम्ही चिकन पार्टी करत आहे.
मित्रांनो बघू शकतोय कसं अंगचं पाणी सुटलेलं आहे आणि किती खमंगदार असं.
आमचं पाणी, आमचं पाणी.
मित्रांनो, अंगच्या पाण्यावर मटण शिजले किंवा चिकन शिजलेले एक नंबर असे मटण लागत असते.
हा, ठेव ती प्लेट आता.
हे बघा, तोंडाला पाणी सुटणारे मटण चिकन आहे.
बघू शकताय मित्रांनो अंगच्या पाण्यामध्ये किती छान असं खमंगदार चिकन दिसतंय.
मसाला नाही टाकला.
एकदम असं तोंडाला पाणी सुटलं पाहिजे असा हा एकदम मसाला आणि झणझणीत चिकन आपल्याला इथं बघायला मिळतंय.
छान झणझणीत असतो त्यात मजा. पाणी होतं ना त्यात आता.
नको बतायला आता लगेच, अजून चालेल ठेव.
हां,
मित्रांनो बघू शकताय आता उकळी फुटलेली आहे आणि
उतू जाणार आहे तर ते जाळ मागं घ्या आता.
मस्तपैकी अशी चपी तुम्ही बघू शकताय, एकदम असा खमंग असा हे आलेला आहे, कट आलेला आहे आणि
तिखट नाही ना हो?
मस्तपैकी मजेशीर आज जेवण होणार आहे.
झणझणीत आहे.
काय भरपूर आहे त्यात. 3 किलो चिकन आहे.
3 किलो आणले व्हय? एवढं पण काय मोठं नाही.
जेवाय बसल्यावर करायचं.
ठेव ताट ठेव.
नमस्कार मित्रांनो, चिकन तयार झालेलं आहे, तर या जेवायला. इकडे कांदा चिरून ठेवलेला आहे मस्तपैकी, इकडे लिंबू आहे.
कांदा दोन.